आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
साहित्यसम्राट अण्णा भाऊ साठे स्मारक समिती उल्हासनगर शहराच्या वतीने उल्हासनगर 5 येथील दसरा मैदानावर 105वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातून निघालेल्या भव्य रॅली आणि शाहिरी जलसाच्या माध्यमातून जयंती कार्यक्रमात सांस्कृतिक आणि सामाजिक संदेश देण्यात आला. यावेळी अण्णाभाऊंच्या विचारांचा प्रसार करत अंधश्रद्धा निर्मूलन कार्यक्रम, शाहिरी जलसा आणि गुणगौरव सोहळा घेण्यात आला. विविध क्षेत्रात यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा याप्रसंगी सन्मान करण्यात आला. समिती अध्यक्ष अजय अंकुश जाधव यांनी सांगितले की, महापुरुषांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवणे हेच आमचं प्रमुख उद्दिष्ट आहे. कार्यक्रमात श्यामदादा गायकवाड, डॉक्टर जानू मानकर, पूजा गायकवाड व विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. RD Jogdand, Shivray Phule Shahu Ambedkar सामाजिक संघटना, भारतीय लहुजी सेना, समता प्रतिष्ठान, समाज क्रांती सेना, तेजी ग्रुप, भीमज्योत मित्रमंडळ, मी जनसेवक संघटना, royal friends musical group, VD group, Samrat Ashoka Buddhavihar Seva Sanstha, Samrat Yuva Mandal, RS group, Ambedkar Chowk समिती, श्री दत्तगुरू मित्रमंडळ, SS team मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त प्रथमच उल्हासनगर शहरामध्ये सध्याची जी परिस्थिती आहे, मनुवादी आणि जे अँटी दलित संस्था आणि संघटना आणि पक्ष आज केंद्रात आणि राज्यात सत्तेत असताना खऱ्या अर्थानं अण्णा भाऊ साठेंना अभिवादन करण्यासाठी आम्ही आगळा वेगळा प्रयत्न केलेला आहे. दोन समाजाला जोडण्याचा आम्ही एक प्रयत्न अण्णा भाऊ साठे जयंतीच्या माध्यमातून केलेला आहे. अण्णा भाऊ साठे जयंतीचे अध्यक्ष यावर्षी आम्ही म्हणजे अण्णा भाऊ साठे हे कोणा एका जातीची मालमत्ता नसून अण्णा भाऊ साठे हे सर्व जातीचे महापुरुष आहेत, महाराष्ट्राचे असेट आहेत, हा संदेश देण्यासाठी आणि मातंग आणि महार समाज हा एकत्र करण्यासाठी अण्णा भाऊ साठेचं औचित्य साधण्याचा प्रयत्न या अण्णा भाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने आम्ही केलेला आहे. प्रथमच आम्ही अजय जाधव सारख्या तरुण आणि तडफदार तरुणाला अण्णा भाऊ साठे जयंतीचे सर्व सूत्र अध्यक्ष म्हणून जयंतीचं यावर्षी त्याला करून हा केविलवाणा प्रयत्न आम्ही केला आहे आणि तो प्रयत्न एवढा यशस्वी झाला की आज दोन्ही समाजामध्ये जे वैचारिक अभिसरण जे व्हायला पाहिजे होतं ते अभिसरण आज या जयंतीच्या माध्यमातून झालेलं आहे. RD Jogdand सारखे प्रख्यात वक्ते लातूरहून इथे आलेत आणि श्यामदादा गायकवाडांसारखे आंबेडकरी विचारांचे ज्वलंत प्रवक्ते ते सुद्धा इथे मार्गदर्शन करून गेले. दोन समाजामध्ये विचारांची देवाणघेवाण झाली आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुका किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका असू द्या किंवा ज्या पण निवडणुका असतील त्या निवडणुकांमध्ये या मनुवादी सत्ताधारी लोकांना कसं नेस्तनाबूत करता येईल आणि दोन समाज जर एकत्र झालेत तर उल्हासनगर महापालिका सुद्धा या विचारांच्या लोकांपासून कशी परावृत्त करता येईल यावर मंथन झालं. पूर्ण शहरामध्ये खूप मोठं जनजागृती झाली, लोक खूप आनंदात होते. अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं खूप मोठ्या मोठ्या रॅल्या, मिरवणुका या मैदानामध्ये दरवर्षी येत असतात. याही वर्षी आल्या आणि यावर्षी खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठेंच्या विचारांना आज आदरांजली देण्यात आली आणि त्यांच्या जयंतीनिमित्त पूर्ण जल्लोष या दसरा मैदानामध्ये गगनात मावत नव्हता. संपूर्ण पोलीस प्रशासनानं सुद्धा आम्हाला सहकार्य केलं. पूर्ण छान कार्यक्रम पार पडला आणि अजय जाधव यांनी लीलया ती जबाबदारी पार पाडली. याचा सर्व समन्वय समिती आणि आमची स्मारक समिती यांच्या वतीने त्यांचं आभार प्रदर्शन सुद्धा आम्ही केलेलं आहे. याही पुढे असेच वेगवेगळ्या जातीतील लोक अण्णाभाऊ साठे स्मारक समितीच्या वतीने अण्णाभाऊ साठे जयंतीचे अध्यक्ष होतील ही सुद्धा मी ग्वाही या जयंतीनिमित्त देतो. जय भीम.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आज उल्हासनगरमध्ये मोठ्या थाटामध्ये आपण साजरी केली. ह्या कार्यक्रमामध्ये, जयंतीच्या उत्सवामध्ये आम्ही विविध क्षेत्रातील ज्यांनी आपलं नावलौकिक केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांचा, वकील, इंजिनियर, डॉक्टर अशा फील्डमधील विद्यार्थ्यांचा आपण गुणगौरव केलेला आहे, त्यांना आपण या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. त्याचबरोबर महापुरुषांचे विचार लोकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचतील याचं एक सामाजिक अभिसरण राखून आम्ही या ठिकाणी सामाजिक प्रबोधनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता. त्याचबरोबर शाहिरी जलशाच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती व्हावी अशा पद्धतीचा प्रोग्राम आम्ही या ठिकाणी केला होता. आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळा समितीच्या वतीने माझ्यावर 2025 या अण्णाभाऊ साठेंची 105व्या जयंतीनिमित्त अध्यक्षपदाची धुरा माझ्यावरती सोपवली आणि त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला, त्याबद्दल मी त्या पूर्ण समितीचे आभार व्यक्त करतो. कार्यक्रमाचे नियोजन करत असताना आम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आल्या, लोकांनी तर आमचा कार्यक्रम सक्सेस होऊ नये यासाठी सुद्धा प्रयत्न केले आणि त्यांना उत्तर आम्ही आमच्या कामातून देऊ. आणि याच ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त सर्व नगरवासियांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय लहुजी, जय महाराष्ट्र.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.